असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा. नामदेव संत थोर जागा दिली पायरीवर, नामदेव संत थोर जागा दिली पायरीवर. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा. नामदेव संत झाले भक्त पायावरी लोळे, नामदेव संत झाले भक्त पायावरी लोळे. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा. जनाबाईची ऐकुनी वाणी सुळाचे झाले पाणी, जनाबाईची ऐकुनी वाणी सुळाचे झाले पाणी. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा. तुकारामाची ऐकुनी वाणी गाथा घेऊन आली इंद्रायणी, तुकारामाची ऐकुनी वाणी गाथा घेऊन आली इंद्रायणी. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविली गाथा, बुडविली गाथा.